नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, गुणोत्तर आणि प्रमाण या संबंधीचं अत्यंत महत्त्वाचं उदाहरण तुम्हाला समजावून देण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय. एचं BC प्रमाण आहे 2:5 आणि बीचं CC प्रमाण आहे 10:3. तर ए, बी आणि सी या तिघांचं एकत्रित प्रमाण किती असं विचारतात, किंवा एचं CC प्रमाण किती, काही विचारू दे मित्रांनो. इथं महत्त्वाचं काय आहे, इथं बी पहिल्या प्रमाणात बी आहे आणि दुसऱ्या प्रमाणामध्ये सुद्धा बी आहे. मग दोन्ही ठिकाणी बी अक्षर जर समान आहे तर त्याचं प्रमाणाची किंमत जी आहे ती सुद्धा समान असली पाहिजे. इथं बी आहे 5, इथं बी आहे 10. आता काय करावं लागेल मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं आहे बीची 5 आहे, इथं बीची 10 आहे ना, तर मग याची 10 करा, 5 दुने 10 होतील की नाही. मग याचं नवीन प्रमाण तयार होईल. कसं, 5 दुने 10 होतील, पण इथं बे दुने 4, दोन्ही संख्यांना गुणावं लागेल, 4 10 होईल आणि इकडं मात्र बीची किंमत 10 आहे, याला काही करायची गरज नाही. 4 10, 10 3, मग 4 10 3 हे झालं मित्रांनो ए, बी आणि सीचं एकत्रित प्रमाण. एचं CC विचारलं तर 4 3 होईल, सीचं AC विचारलं तर 3 4 होईल. आता काही अडचण नाही मित्रांनो. पण मित्रांनो इथं दोन प्रमाण दिली, एक आणि हे दुसरं, दोन प्रमाण दिली, तीन प्रमाण आले, मग काय करायचं? तर अशा वेळेस आपल्याकडे ट्रिक माहिती पाहिजे. ट्रिक काय आहे मित्रांनो, तर इथं समान करून तुम्ही या ट्रिकचा उपयोग करू शकता. समान केलं तरी सुद्धा तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. पण ज्यावेळेस 3 3 4 4 प्रमाण एकत्र येतील त्यावेळेस मात्र तुम्हाला समान करत बसायला तितका वेळ राहणार नाही, कारण ते खूप वेळ खाऊ काम होईल मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो काय करा, एस, बी आणि सी हे तीन दिले ना, मग याचे प्रमाण इथं जे दिले ते मांडून घ्यावं त्या त्या पद्धतीने. बघा, एचं BC 2:5 आहे ना, एचं BC 2:5 आहे, असा त्याचं आखणीच करून घ्या, म्हणजे डोक्याला टेन्शनच राहणार नाही. बघा, एचं BC 2:5 आहे आणि याच्या खाली काय मांडायचं तर दुसरं प्रमाण बीचं CC 10:3 आहे ना, तर इथं 10:3 आलं लक्षात मित्रांनो. आता लक्षात घ्या मित्रांनो, इथं एक जागा शिल्लक राहिली आणि इथंही एक जागा शिल्लक राहिली. या रिकाम्या जागेवर काय टाकायचं, खूप सोपी ट्रिक आहे मित्रांनो. ह्या ज्या रिकाम्या जागा आहे ना, ह्या रिकाम्या जागेवर मागचा किंवा पुढचा जो अंक असेल तो टाकून द्यायचा. याच्या पुढे कोणीच नाही आहे, मागे कोणी 5 आहे ना, तो टाकून द्या. इथं मागे कोणीच नाही, पुढे 10 आहे ना, तो टाकून द्या. 10 दुने 20, 10 पाचे 50 आणि 5 त्रिक 15. अशा पद्धतीने मित्रांनो याचं उत्तर तुम्हाला मिळेल. तुम्ही म्हणाल मित्रांनो की एस बी सी याचं उत्तर अगोदर 4 10 3 आलं होतं, 4 10 3 असं आलं होतं, हे मात्र वेगळंच आलंय. तर लक्षात घ्या, प्रमाण आल्यानंतर त्याचा अतिसंक्षिप्त रूप केलं तरी चालतं. इथं तीनही संख्यांना 5ने भाग जाईल, 5 त्रिक 15, 5 10 50 आणि 5 चौक 20 आलं बघा 4 10 3. किती सोपी आयडिया आहे. ही जी ट्रिक आहे मित्रांनो, या ट्रिकचा उपयोग कुठे होईल ना ते तुमच्या लवकरच लक्षात येईल. चला ह्या सेम ट्रिकचा उपयोग करून हे पुढचं उदाहरण आपण सोडूया.
हे पुढचं उदाहरण बघा, काय सांगितलं मी, एम एन आणि पी दिलाय, एम एन आणि पी दिला, मांडून टाका असं. अशा पद्धतीने तुम्ही जर आखणी करून घेतली तर तुम्हाला त्याची जास्त अडचण होणार नाही, चुकणार नाही तुमच्याकडून. एम एनचं प्रमाण 4:7 आहे, लिहून टाकलं 4:7. त्याच्यानंतर एन पीचं प्रमाण आहे 3:5, ते अशा पद्धतीने एन पी 3:5 त्याच्या खालच्या ओळीत लिहिलं. आता इथं एक रिकामी जागा राहिली आणि इथं एक रिकामी जागा राहिली, येत आहे लक्षात? काय सांगितलं मी, रिकाम्या जागेमध्ये मागचा अंक किंवा पुढचा अंक घ्या, पुढचा नाहीच आहे, मागचा घ्या 7, इथं पुढचा आहे 3, इकडे घ्या. आता गुणाकार करून टाका, 4 त्रिक 12, 7 त्रिक 21, 7 5 35. तीनही संख्यांना कोणत्या संख्येने भाग जातो की एका नाही जात, 12, 21 आणि 35. आता तुम्हाला एम एन पी विचारलं तर 12 21 35 हे झालं तिघांचं एकत्रित प्रमाण. एम पी विचारलं डायरेक्ट एम आणि पी तर 12 35 लिहून टाका इथं 12ला 35, हे झालं उत्तर. तर चला मित्रांनो, हा प्रश्न आहे तुमच्या समोर. इथं प्रमाण किती आहे बघा, एचं बी सी दिलं, बीचं सी सी दिलं, सीचं डी सी दिलं, तीन वेगवेगळी प्रमाण दिली आणि विचारलं ए बी सी डी यांचं एकत्रित प्रमाण किती किंवा एचं डी सी प्रमाण किती किंवा एचं सी सी प्रमाण किती. आता मग एक लक्षात घ्या मित्रांनो, एचं बी, बीचं सी सी, सीचं डी सी एकत्र प्रमाण तुम्हाला मिळालं रे मिळालं की तुम्हाला प्रश्न कसा येऊ द्या, एचं डी सी विचारू द्या, एचं सी सी विचारू द्या, कसाही प्रश्न आला मित्रांनो तरी तुम्हाला अडचण येणार नाही, कारण हे प्रमाण तुम्हाला एकदा कळलं की सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातात. पण ते काढायचं कसं, एकत्रित प्रमाण काढायचं कसं, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं तक्ता कसा तयार करायचा. याच्याही अगोदर मित्रांनो जर प्रमाण दिलेलं असलं, इथं बी आहे 3, इथं बी आहे 4, इथं सी आहे 1, इथं सी आहे 2, वेगवेगळ्या किमती दिसत आहे मित्रांनो. याच्यासाठी सोपं बेसिक मी तुम्हाला काय सांगितलं की सगळ्यांच्या किमती सारख्या करून टाका. एकदा किमती सारख्या केल्या की आपोआप तुम्हाला हे उत्तर मिळेल. पण किमती सारख्या करायला गेले की तुम्हाला खूप वेळ लागेल. त्यासाठी सगळ्यात सोपी आयडिया काय, अक्षरं किती आहे, ए बी सी आणि डी, 4 अक्षर आहे ना, ए बी सी आणि डी. मी सांगितलं तुम्हाला असा तक्ता आखून घ्या. तक्ता आखल्यानंतर सुरुवातीला जे प्रमाण दिलं ते लिहून घ्या. एचं बी सी दिलंय 2:3, बरोबर. याच्या खालच्या ओळीत पुढचं प्रमाण बीचं सी सी 4:1, बीचं सी सी 4:1, त्याच्या पुढे 2:5, 2:5. ही मांडणी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगितलं इथं जागा कोणकोणत्या शिल्लक राहिल्या बघा, प्रत्येकाच्या खाली संख्या आलीच पाहिजे.
जागा इथं शिल्लक राहिली, इथं शिल्लक राहिली, बरोबर? मी तुम्हाला सांगितलं जिथं जागा शिल्लक राहिली तिथं एक तर मागची संख्या घ्या किंवा पुढची घ्या. इथं कोणती संख्या घ्यायची? पुढे नाहीच आहे तर मागची घ्यावं लागेल, 3 घेतला. इथं कोणती घ्यायची? मागची घ्या, 3. आलं लक्षात? इथं पुन्हा जागा शिल्लक आहे, इथं मागची संख्या घ्यावं लागेल 1. इथं जागा शिल्लक राहिली, इथं 4 घ्यावं लागेल. इथं जागा शिल्लक आहे, इथं 2 घ्यावं लागेल, हा 2 इकडे आणि हा 2 पुन्हा इकडे बी घ्यावा लागेल, मागची घेतली. येत आहे लक्षात तुमच्या संख्या कशा ओढत नेल्या मी पलीकडं? इथं 3 होता, सगळीकडे 3 करून टाकला. इथं जागा शिल्लक होती म्हणून इकडचं 1 इथं टाकला. इथं 2 जागा शिल्लक होत्या, हा मागचा इथं टाकून दिला. इथं एक जागा शिल्लक होती, हा टाकून दिला. 4 दुने 8, 8 दुने 16, याची 16 किंमत झाली. 4 त्रिक 12, 12 दुने 24, 3 दुने 6, 5 त्रिक 15. हे झालं मित्रांनो प्रमाण बघा, 16 24 6 15. या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तुम्हाला 16 24 6 15. आता मित्रांनो तुम्हाला एडी विचारला, ए म्हणजे 16 आहे नंतर 15 आहे ना, एडी विचारला तर 16 15 लिहून टाका, झालं एडीचं उत्तर. AC विचारला, ए आणि सी 16 6 आहे ना, याचा अतिसंक्षिप्त रूप करून टाका, 2 भाग जातो, बे 8 16, बे बे त्रिक 6, 6 16 ऐवजी 8 3 असं केलं तरी चालेल. सर्वात महत्त्वाचं काय आहे, तुम्हाला हे प्रमाण एकत्रित प्रमाण काढता येणं सर्वात गरजेचं आहे मित्रांनो. इथंच खूप साऱ्या मित्रांची अडचण होऊन जाते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपला व्हिडिओ शेअर केल्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट मिळतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.